नमस्कार मंडळी, तर कसे आहात? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nitesh and Teju.
Teju.
तर आज आपण म्हणजे साफसफाई ऑलमोस्ट झाली आहे, म्हणजे 70% झाली आहे, 70% झाली आहे.
कंची साफसफाई झाली?
म्हणजे झाली बऱ्यापैकी. भांडी जी घराचीच.
कंची घराची.
तर 70% तरी झाली. राहिलेत फक्त आणि फक्त 9 दिवस. तर ते 9 दिवसात टोटली शॉपिंगसाठी घालवायचं आहे. तर माझी तर 100% झाली, फक्त एक ड्रेस शिले पालखीचा बाकी आहे, तो घेईल.
तोच आणायला चाललो आता आणि थोडीफार Shopping, म्हणजे घरांचा काय वस्तू विस्तू लागतील त्या.
चाललोय. Shopping थोडीशी असं. ते अजून डीमार्टची Shopping बाकी आहे, त्याला एक दिवस जिथपर्यंत सकाळचा पाणी तिथपर्यंत आम्हाला Shopping करून घ्यायला लागेल.
हा,
तर आता चाललो आज आम्ही Mumbai ला. बघूया आपण काय काय Shopping करतो, कारण की दिवस जाम कमी राहिला आणि जत्रेची एक्साइटमेंट पण तेवढीच आहे, पसारा पण थोडाफार आहे घरात. तर माझी तर ओव्हरऑल झाली, यांची पूर्णच बाकी आहे Shopping. यांच्या शॉपिंगच्या सोबत मी काही जाणार नाही आहे, कारण की एक नंबर वैताग यांच्या शॉपिंगला असतं. सो आज आम्ही चाललोय Mumbai ला.
वैताग म्हणजे तसं सिलेक्ट करून घ्यावं लागतं असं.
चक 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 कच कच कांदा काप.
चकचक नाही वेले, म्हणजे एक एक असा वेगळा
हे माझा हात दुखलं रे गाईस,
फनी फनी एक फनी टाईप कुछ तो लेना पडेगा. आणि एक थोडा ब्रँडेड शूज वगैरे सर्व ब्रँडेड. आणि आता चाललो तर मी तेजूला ड्रेस घ्यायला, घरातली Shopping आहे आणि मला एक कपडा पण घ्यायचा आहे कुर्त्यासाठी मला आणि आप्पाला एक घ्यायचा आहे. तो एक बघूया भेटतोय का नाही. जाऊया पटापट. तेजूचा हात दुखायला लागला कॅमेरा कॅमेरा पकडून पकडून.
जाम आलं ते.
तर चला कंटिन्यू Mumbai ला जाऊया आता.
चला, कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
पैसा असला का असा जोश येत नाही तर मग <laughs> ठीक आहे. असं जत्रा आहे बाई, जल्लोष तर जोश तर असणारच पाहिजे.
खर्च करायला पाहिजे.
वर्षांशी एकदा सण येते आपल्या आईचा.
गुलाल उडतय ग, लाल लाल गुलाल उडतय आईचे पालखीला गुलाल उडतय.
सावकाश सावकाश.
रत्नेश्वरी माते की.
जय. 100 गोष्टी मधनं एक गोष्ट फक्त देत नाही, 99 गोष्टी देते, तर त्यासाठी तो जल्लोष करायलाच पाहिजे.
अरे बाबा बाबा आवरा जल्लोष करायलाच पाहिजे. आणि या वर्षी भरभराट असा जल्लोष करू, जाम मजा येईल पालखीला. आणि काय सांगू तुम्हाला, जाम एक्साइटेड आहे पालखीसाठी. चला आता जाऊया.
बाय.
बाय नाही, बाय आमची घर आहे आता सध्या, सरळ जाऊया. गाईस तर पोचलो Mumbai ला आणि मेट्रो सिनेमाच्या इथं गाडी पण पार्क केली आणि तिथनं चालून चालत चालत, कारण की इथं टॅक्सीवाला कोण थांबच नाही, तर दरवेळीप्रमाणे चालत चालत चाललोय आता. तर तिथं जायचं आता.
सरळ जाऊया. आता पोहोचलो आम्ही मंगलदास रोड जवळ, जो मार्केट आहे लाईटचा, तिथं पोहोचलो. हे बघा, प्रत्येक ठिकाणी लाईट लाईट लाईट. तर सिलिंगवाले आपल्याला लाईट घ्यायचे आहे. जाऊया, बघूया, असं टाईप काहीतरी घेऊ छोटीमध्ये.
में उसको वापस लेके आने
हे बघा ते जो असं
उसको बोलना, वो थैली में लेके गया तो वापस लेके आया उधर से.
फिरणार.
हा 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 त्यांना सांगितलेलं आहे म्हणे, त्याला येशील म्हणून.
ते बघा, मोठे पाहिजे.
हा, पाठवते. हा, पाठवते. कॅश असेल.
और
Mumbai.
दुसरं कुठं त्याच्यापेक्षा दुसरं अजून?
दुसरे असे एक्रिलिक मध्ये येणार, हे बघा, असे त्या टाईप.
तुम्ही कुठे कोपऱ्याला का?
तसे ओके.
साइन मार दो उस पे.
हा.
हे नॉर्मल आहे ना हे?
त्या वगैरे जमन त्या पण
कसे पण बघा, झुंबर कुठला होता तुम्हाला? हॉलला कुठे पण येणार तुम्हाला.
ब्लूटूथ गाणे वगैरे चालेल.
हां, गाणी लावणार.
अच्छा, बरोबर.
कितीला आहे तो?
हां, 2800 रुपये. हा 2200 रुपये.
ब्लूटूथ कशात आहे बोलता?
ह्याच्यामध्ये हा 2500 रुपयाला आहे.
सॉंग्स कनेक्ट म्हणजे ब्लूटूथ.
ब्लू कनेक्ट आहे.
चांगला आवाज आहे.
मोबाईल. हो, चांगला आवाज आहे, आवाज चांगला आहे.
अच्छा,
हा, द्या मग.
कसा आवाज आहे लावून बघू शकतो आपण आहे तर.
तुमचे काय नंबर भरपूर येतील, पुढे पण चालू आहे, दुसऱ्या दुकानात पण येतील.
अच्छा, असं आहे का?
हां, असं आहे. नवाज येणार त्याचा, चांगला आहे आवाज.
कशात पण हो,
याला पण साऊंड आहे बघ बहुतेक.
हो, त्याला पण आहे आणि याला हां,
हा, तो साऊंडच वाटतो.
सगळ्यात ते साऊंड वाला.
एक, दोन, तीन. याला काय ते हा आपोआप बंद चालू होतोय.
ओके. हा,
एक कलर पाहिजे, एक कलर पण ठेवू शकता त्याला. हवाय सहा कलर.
अच्छा, कलर किती आहे याच्यात? सहा कलर. कलर हा
आता व्हाईटला ब्लू आलं, हे येलोला येलो, नॅचरलला पर्पल.
मस्त आहे.
हे आता बंद चालू पण आपोआप होणार. जसं पाहिजे तसं ठेवू शकता.
अच्छा, आणि हा काय असा डिझाईन
ते एक्रिलिक आहे, डिझाईन 3D type.
3D आहे का?
हां,
त्याच्यात हे नाही, ब्लूटूथ
ओके.
नाही नाही, ह्याच्यात नाही ब्लूटूथ, ह्याच्यात नाही, ह्याच्यात नाही, ह्याच्यात, ह्याच्यात, ह्याच्यात.
नाही का? यो मस्त वाटत होता, पण ब्लूटूथ पाहिजे होता.
खालचा खालचा ना घे मग, येस घेऊया.
घेशाल तर ब्लूटूथ वालाच घ्या मग.
चांगलं आहे ते पीस.
काय वॉरंटी वगैरे काय असतं?
रिपेअर पण करून भेटणार.
वेटर रिपेअर करून तरी?
मेन त्या स्टॉक असतो, कधी जात नाही आमचं, कंटिन्यू चालू असतात.
अच्छा, हां, चॉकस ओके भेटतं ना.
गेले तर मागचा स्टॉक असतो, गेले तर त्याचा प्रॉब्लेम येतो, तो भेटतो 300 250 रुपये, 300 स्टॉक भेटतो. हां, 2800 रुपये.
कितीला आहे तो?
अच्छा,
कमी करा काय?
कमी करूनच पाहिजे.
चला काहीतरी कमी करा ना, घेऊन टाकतो.
हे बघा, आमच्याकडे वरती हे बघा, कार्टून कार्टून जातात.
चला, मस्त मस्त आहे ना.
हे बघा, कार्टून पानापासून.
घ्या मग तो.
चला, येऊ बघ ती मोठा वाला.
हे घ्या.
तो तेवढा आमचा आवरा मोठा घर नाही.
तो वाला मला आवडला, पण त्याला
<laughs>
<laughs> हा, कुठला
ऐका, तो मस्त वाटत होता, युनिक, पण
हा, तो डेमेबल आहे, ब्लूटूथ नाही त्याच्यात.
तो यो कर तेजू.
लावणार नाही कुठला.
हा का? हा सांगतोस.
हा,
अच्छा,
असं कुठला? आणि ते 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 गोलवाला कितीच आहे बोलतो?
चालेल, बघूया तोच मस्त मग. ते फिरणार आहे,
फिरणार 2200 रुपये.
2200.
ते फिरणार आहे ना, मस्त वाटतं. बघूया चल. तर आम्ही आहे ना लाईट ही वाली लाईट आहे ना ती घेतली. ते जुने बघा बॉक्समध्ये मस्त भारी वाली भेटली.
त्या बघ, त्या तशा चेंजिंग वाला घ्यायला पाहिजे.
मग काय करायचं यार, कन्फ्युज करतस.
राहू द्या नाही.
चल जाऊया.
त्या असे झालं.
ए तेजू ये साईडला नाही, ये साईडला बोलता. चल आता जावायचं आहे तेजूला ड्रेस बघायला. एक चाचा चाची आहे तिथं ड्रेस विकत होत. आम्ही म्हणजे मला वाटतं लग्नाच्या अगोदर आलतो नाही ना,
नाही, 3 वर्ष झाले ऑपरेशनच्या नंतर आलेलो.
3 वर्ष आलं. पण आता चालू आहे का नाही माहिती नाही, जर चालू असेल तर बघू. तिथं एक नंबर ड्रेस भेटतात, भारी भारी, स्वस्त आणि मस्त पण असतात. जाऊया. दे माझ्याकडं.
बॅग मध्ये राहते का बघा.
कसं राहील? नाही राहणार, नाही राहणार, जाऊ दे माझ्या हातात. चल. नुसतं ड्रेस आता इथनं येता येता आहे ना ड्रेसचं दुकान चालू झालं. इम्पोर्टेड आहे, इम्पोर्टेड. आता हा ड्रेसचा त्याची प्राइस विचारायला गेली. समोरची साडी बघा काय तेवढं वाटतंय का तेवढं खास.
काय बोलतो दुकानदार. 5000च
5,000चं
ते बोलतो की याच्यातल्या कमी रेंज मध्ये पाहिजे असेल तर फर्स्ट फ्लोअरला जाऊ.
काय करायचं?
बघा का
चल बघू, चल
हे बघ, इथं होलसेलचं भरपूर दुकान आहे. तरी आपण
बघूया, चला.
हे आपले इथे नाही चालत ना. इस टाइप का मत दिखाओ, ये हमारे यहाँ पे नहीं ज्यादा चलता है.
अच्छा, लयच मोठं आहे. हा, हे जरा भारी वाटतंय, मस्त वाटतंय ना.
मला ते हे तर झालंय, हे तर हो गया पेन के. गेल्या वर्षी पालथं घातलेलं तो बघ तसं
येल्लो मध्ये.
येल्लो घेतलेलं. पण याचा कपडा वगैरे वेगळा आहे समजा, तो एकदम वेगळा होता ना.
हा, तो वेगळा होता, यो कपडा वेगळा आहे.
इसका जैकेट ऊपर.
श्रग वाला है ना? वो पहला वाला दिखा ना, ऑफ वाइट, उसका क्या है प्राइस?
ये नहीं.
नहीं. हाँ, इसका.
2750.
2750.
त्याच्यामधलंच आहे. नाही, वेगळं आहे.
और ये इसका?
3000. ठीक आहे.
फिक्स रेट है?
फिक्स.
ये?
3150.
3150.
तेजू बोलतोय तो ते ड्रेस होतं ते महाग होतं. मग आम्ही ते दुकानाशी निघलो आणि चाचा चाचीचे इथं जावायलाच लागेल. आणि असं झालं आहे का मार्केट 8 वाजता बंद होईल, वाजलं 7:30. अर्ध्या तासान झालं तर ठीक. तुम्हाला वाटते परत यावायला लावणार आहे एक दिवशी. हे बाई, हे ड्रेस मध्ये चल चल. फायनली ते तेजूचा आवडता दुकान आहे ना Mumbai मधला, तिथं आलो. पण इथं ड्रेस तिला भेटेल की नाही माहिती नाही, पण ते दुकानाजवळ आलो. भुलेश्वरमध्ये आहे. हा बघा हा ॲड्रेस आणि अशा प्रकारे ड्रेस. तर इथं ही ड्रेस घेवायची पहिले. आतमध्ये चाचा चाची असतील. गाईस, तर तेजूने एक ड्रेस घेतलाय ऑलरेडी. मला तर दाखवू कुठं ठेवलास ड्रेस?
यो असं शाईन दाखव करते म्हणून.
हा बघा, हा ड्रेस घेतलाय आणि हा बघतोय तेजू ड्रेस.
असं इथं थोडा असं लाईट लाईट नाही ना वाटत?
दोन्ही नाही आहे, शेडेड आहे ते.
नाही नाही नाही, सेट वेगळा आहे.
काय नाही. हा बघा ना तुम्ही.
हे अंकल असताना इथं ना त्यांची वाईफ दोन्ही इथं काम करत असतात.
त्यांचाच आहे काम नाही.
म्हणजे सॉरी सॉरी सॉरी, त्यांचंच दुकान आहे हा. खूप छान असं ड्रेस असतात. अका ऍड्रेस आपला काय आहे?
ऍड्रेस काय आहे इकडचा ते सांगा.
Address, proper address Bhuleshwar.
Bhuleshwar, doctor M road.
Okay. हा बघा, हा कार्ड आहे यांचा.
भुलेश्वरचा.
माझा मोबाईल कुठे आहे? कॅल्सी द्या एक मिनिट. कॅल्सी आहे मोबाईलमध्येच आहे ना? थांबा थांबा.
एक नंबर ड्रेस असतात.
आणि एकदम स्वस्त.
आणि ट्रेंडिंग मधलं जे जे ड्रेस असतात ना ते असतात आणि स्वस्त आणि मस्त ड्रेस असतात.
यो घेऊ ना हो मग.
घे पण घे. हा एक घेतला बघा यांनी, तो एक घेत आहे.
दोघा वेगळा आहे, दोघा चांगला आहे तुम्हाला.
चला तर गाईज, एकाचा दोन ड्रेस घेतला तेजूने, एकदम मस्त वाटला. किती 3 वर्षांशी त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या दुकानावर कपडे घ्यायला आलं आणि चांगलं कपडे असतात, भारी कपडे असतात. चला तर जाऊया, मला कपडा घ्यायचा आहे कुर्त्यासाठी. तिथं एकच राहिला ना कुर्त्याचा आता तुझे का अजून काय?
हा, आता ड्रेस काही चाललं नाही.
आणि थोडाफार असाच काय ना काय घ्यायचा आहे. सिलिंगची ही पण घेतली काय ती लाईट काय रे, झुंबर झुंबर पण घेतला थोडाफार. आता बघूया, जाऊया भुलेश्वरशी, आता जाऊ डायरेक्ट मनीष मार्केटला. मित्रांनो, तर आम्ही आहे ना काय केलं माहिती आहे, भुलेश्वर पर्यंत गेलो चालत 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 चालत, म्हणजे मेट्रो सिनेमाशी ते भुलेश्वर पर्यंत ट्रॅव्हलिंग म्हणजे चालत चालत गेलो. आता 80 टॅक्सी पकडली. ऍक्च्युली टॅक्सी भेटत पण नव्हती. मनीष मार्केट पर्यंत जावाला, मनीष मार्केटला इथं कपडा आपल्याला घ्यायचा आहे ना, तर तिथं जायचं आहे. तर टॅक्सीवाला कुठलाच थांबत होते, एक चाचा थांबला तर चाललो. कुठल्या साईडला काय माहिती नाही मला. आता आलोय मनीष मार्केटच्या इथं समोरच आणि कपडा घेतला. कपडा घ्यायचा आहे, घेतला दिला काय नाही?
हा.
चल, हे बघा कपडा ओके, एकदम भारी भारी कपडा आहेत, पाहिजे असा कपडा भेटेल. तर आपण कपडा घेऊन टाकला आणि आता शिवाचा बाकी आहे खाली, शिवायला टाकायला लागेल. हा आहे कपडा मार्केट, इथं तुम्हाला कपडा भेटून जाईल पाहिजे असा. चलो चिकार वैताग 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 वैताग. घरा जाऊन जेवण नाही बनवायचं तर हॉटेलला घेऊन आले. घरा ऍक्च्युली आहे जेवायला बनवून गेलतो, पण हॉटेलची खावाची चव काय मोडच नाही. तर आता मनीष मार्केटच्या बाहेरच हॉटेल आहे, तर या आलो थोडाफार खाऊ आणि मग बघू आता काय खावायचं आहे. तेजूला काय आवडतंय तर ते मागून खाऊया.
इथं वावरी गर्दी आहे ना, लय बेकार. 15 मिनिटं झालं, अजून थांबलो वेटिंग वर. कधी नंबर येईल काय माहिती नाही. थांबून थांबूनच भूक लागायला लागली. जेवण झाला मस्तपैकी, जेवलो. आता चाललो टॅक्सी. ती टॅक्सी आली बघ समोर, त्याची त्याला विचार. एक गॉगल नाही आई बाय मॅट्रो सिनेमा यो येते का बघूया आता मॅट्रो सिनेमाला.
हा,
चलो ना आप.
वहाँ पे
ते काय सांगता माहितीये का, तिकडे जा रे तू ना, त्यांची घे टॅक्सी असं.
जवळच आहे.
यार या टॅक्सीवाले लय Mumbai चं लय म्हणजे लय बेकार झालं.
तुम्ही माझा मोबाईल घेतला का?
अरे ह तुझा मोबाईल तुला माहिती
माझा मोबाईल थांबा, बघते बघ.
काय यार, मोबाईल बिबाईल काय टाकतं काय समज नाही. बघ आहे का नीट आहे ना? चल, तो चाचा पण नाही येणार.
Metro cinema.
चल जाऊ दे, चल जाऊया पुढं. हा साईडला रुको. कितना हुआ? हा 31. 31 रुपये झाले ते 50.
बंद करा दरवाजा.
Thank you. 1 रुपया कमी घेतला, 20 रुपये दिलं. आता चाललो ना आपण. आपली गाडी इथं लावली नेहमीप्रमाणे मेट्रो सिनेमाला. तुझी दे माझ्या हातात, नको जास्त वजन घेऊ.
इथं आता 3 तास वरती झालं.
झालं असेल 3 तास. बघूया किती तास काय पैसे द्यावा लागतात की नाही. 95 रुपीज 3 तासाचा. मला नाही वाटत पैसे द्यावा लागतील. लागतील, बघूया. द्यावा लागलं तर देऊ. ठीक आहे, चल. नाही नाही नाही,
अशी आहे ही पार्किंग. इथं आपली गाडी, तर कुठं असेल गाडी घेऊन येते.
ही अशा प्रकारे पार्किंग आहे, भरपूर मोठी पार्किंग आहे. इथं ही आपली गाडी. हे बघा. इथं गाडी लावायला काय माहितीये का, सेफमध्ये गाडी राहतात, गाडीला काही नुकसान नाही होत. इथं बाहेर लावले का टेन्शन असतं गाडी लावल्यावर. चला जाऊया आता आपण. चलो ब्रो. चल. जस्ट घरी पोचलो, वाजलं 11:30, जाम कंटाळा आला. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.